नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 1 वाटी रवा आणि 2 उकडलेल्या बटाट्यापासून मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे एक पॅन ठेवला आहे गॅसवर आणि याच्यामध्ये 1 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, सोबतच 1 ते 1.5 चमचा मी इथे तीळ घेतलेले आहे. अर्धा मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची घेते, तर एकच हिरवी मिरची घेतली आहे बारीक कट करून. तुम्हाला तुमच्या हिशोबाने कमी जास्त तिखट करता येईल. याला सुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर आता हे छान परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी घालण्यासाठी कुठलीही एक वाटी तुम्ही सेट करू शकता किंवा कप सेट करू शकता. तर मी या वाटीने 2 वाटी पाणी घालते. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण इथे गॅसचा फ्लेम कमी करून द्यायचा आहे. आणि मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही जाड रव्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे. तर यासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे आणि हा रवा घालून घ्यायचा आहे पूर्ण आधी. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम कमी ठेवू शकता, नाहीतर तुम्ही ते थोडा वेळ बंद सुद्धा करू शकता आणि एकदा मिक्स झाल्यानंतर तुम्ही चालू करून घेऊ शकता. तर बघू शकता इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कुठल्याही गुठळ्या वगैरे याच्यात झालेल्या नाहीये. तर इथे गॅसचा फ्लेम कमी ठेवून याला मी 2 ते 3 मिनिटं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे आणि याला थोडंसं हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण थंड नाही करायचं आहे. तर आता मी याला गॅसवरून उतरवून घेतलंय आणि हे आता हलकं थंड झालंय, म्हणजे अजूनही थोडी वाफ निघते. तर आपल्याला असंच पाहिजे, पूर्ण थंड नाही करायचंय. तर बघू शकता रवा चांगला आपला घट्टसर झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे घेतले आणि मी बटाटे उकळून थंड करून घेतली होती आणि याला या पद्धतीने किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे रवा आणि बटाटे जे आहेत ते मस्त एकजीव झाले पाहिजे. तर आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर गरम असेल तर तुम्ही चम्मचने करू शकता. तर आता हे हलकंसं थंड झालंय तर मी इथे हातानेच करणार आहे, म्हणजे आता आपण हात लावू शकतो याला. आता याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता हे छान आपलं मिक्स झालेलं आहे, याचा एक गोळा तयार झाला आहे. तर आता आपण याच्यातला एक गोळा तोडून एका पाटीवर किंवा तुम्ही पोळपाट घेऊ शकता आणि याला या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला छोट्या छोट्या शेपमध्ये कट करून घेणार आहोत नगेट्ससारखे. तर तुम्ही इथे राऊंड शेपमध्ये सुद्धा करू शकता आणि या पद्धतीने हाताने हलकासा शेप देऊन द्यायचा आहे. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर या पद्धतीनेच मी सगळे बनवून घेतलेले आहेत आणि 1 वाटी रव्यापासून हे भरपूर असे बनतात आणि तुम्ही हे स्टोअर सुद्धा करू शकता. म्हणजे जर तुम्हाला पार्टीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता आणि वेळेवर अगदी फ्राय करून घ्यायचे. तर आता आपलं तेल सुद्धा छान गरम झालंय आणि याच्यामध्ये आपण हे सगळे नगेट्स टाकून घ्यायचे. टाकून घेतल्यानंतर याला 2 ते 3 मिनिटं अजिबात हलवायचं नाहीये. थोडेसे हलकेसे बुडबुडे जे आहेत ते कमी झाल्यानंतर आपण हलकंसं फिरवून घेणार आहोत. तर आता बघू शकता बुडबुडे हे पूर्ण कमी झालेले आहेत. आता आपण याला पलटवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडने आपण याला पलटवून घेणार आहोत आणि मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत मी इथे फ्राय करून घेतलेत. तर इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि मस्त क्रिस्पी होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर इथे आवाज बघू शकता अगदी क्रिस्पी झालेला आहे आणि आतून मस्त असा जाळीदार हा नाश्ता होतो. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.